पंढरीच्या सुखा अंत पार नाही लेखा, शेषा सहस्रमुखा न वर्णवेची. पंढरीच्या सुखा तोची अधिकारी, जन्मोजन्मी वारी घडली तया. सावळ्या विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विविध साधुसंतांच्या पालख्या, गळ्यात तुळशीची माळ, कपाळावर गंध टिळा बुक्का आणि मुखाने विठू नामाचा गजर करणाऱ्या असंख्य वारकऱ्यांच्या सोबत आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर पंढरपूर नगरीत आणि पारनेर तालुक्यातील प्रती पंढरपूर समजल्या जाणारे पळशी येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेले हजारो भाविक आज दोन हजार पंचवीसमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्ताने जमलेले पळशी येथील प्रती पंढरपूर समजल्या जाणाऱ्या मंदिरात आज दर्शन केले. पारनेर तालुक्यातील पळशी येथील देवशयानी आषाढी एकादशी निमित्ताने श्री विठ्ठल राई रुक्मिणी महापूजा सुजित झावरे पाटील यांच्या हस्ते संपन्न करण्यात आली. पाहूया बातमी विस्तारपणे. Farm news Anand Bhukan.
शंभर रुपयाची देणगी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे.
दरवर दरवर्षीप्रमाणे यंदाही आमच्या पळशी गावातील एकादशी निमित्त, आषाढी एकादशी निमित्त अ, यात्रा भरवण्याचा कार्यक्रम केलेला आहे.
धन्यवाद. गणेश भास्कर धुमाळ धुमाळवाडी यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी प्राप्त झाली. धन्यवाद. रामभाऊ राजू मजरे यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे.
आमच्या इकडे दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणाचं नियोजन असतं.
धन्यवाद.
पाच ते सहा लाख अ, लोकांची संख्या इथे दरवर्षीप्रमाणे येत असते. यांच्यासाठी पाच ते सहा लाख लोकांसाठी आम्ही अ, प्रसादाचं नियोजन ठेवतो. प्रसादाचं उपवासाची खिचडी असते.
या ठिकाणी बाळू मोठे यांच्याकडून पन्नास रुपयाची देणगी प्राप्त झाली.
उपवासाची खिचडी ही दिवसभर पुर दिवसभर पुरेल एवढं आमचे ट्रस्ट नियोजन करते आणि कोणत्याही प्रकारचा भाविकांना त्रास होईल असं आमच्याकडून कधी चूक होत नाही.
धन्यवाद. सर्व देणगीदारांच्या मनापासून मनापर्यंत धन्यवाद. आता
तर देवस्थान ट्रस्ट पूर्णपणे भाविकांची काळजी घेत असते.
किसन भाऊ गावकर,
मंदिराच्या मागले मागच्या बाजूला पण अ, दोन मंदिरं आहेत.
आळे, तालुका जुन्नर येथील विठ्ठल भक्त किसन भाऊ गावकर यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे.
तिकडे खूप मोठं यात्रेचं नियोजन केलेलं आहे. अ, भाविकांचं यात्रेचं दर्शन रांग पण खूप महत्वाची, एकदम व्यवस्थित नियोजन केलेलं आहे.
तेव्हा गेटवरची गर्दी कमी करा आणि हे बालवारकरी वावरत येथील शाळेचे विद्यार्थी वारी पायी पायी वारी करत.
बाकी सगळं व्यवस्थित दरवर्षीप्रमाणे यंदाही आहे आणि पुढच्या वर्षी पण याच्यापेक्षा मोठं नियोजन आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके.